श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बघा, लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. अनेक भाविक भक्त या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे श्री महालक्ष्मीचे व्रत घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी असावी, माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात कायम असावा यासाठी व्रत केलं जातं. तर आता काही दिवसातच मार्गशीर्ष महिना सुरू होतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे, यावर्षी एकूण किती गुरुवार असणार आहेत, पहिला गुरुवार कधी आहे, पूजा आपल्याला नेमकी कोणत्या वेळेत करायची आहे, व्रताचं उद्यापन कधी करायचं आहे, व्रताचे काय नियम असणार आहेत, की जरी तुम्ही या नियमांचे पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकेल, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. बघा, श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र मानला जातो, कारण हा महिन्यामध्ये साक्षात श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होत असते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी, पैसा, शांती, सुख, समाधान घरात नांदावं म्हणून अनेक जण हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत अत्यंत मनोभावे करत असतात. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केले जाते. मार्गशीर्ष गुरुवारला आध्यात्मिक महत्त्व आहे. वैवाहिक महिला कौटुंबिक सुख, संपत्ती तसेच समृद्धीसाठी उपवास करतात आणि देवी महालक्ष्मी किंवा वैभवलक्ष्मीची पूजा करतात. मार्गशीर्ष महिन्याचे शुभफल प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यात केली जाणारी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा विशेष फलदायी ठरते. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन केले जाते. सुरुवात पहिल्या गुरुवारी केली जाते. पूजेमध्ये देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 21 नोव्हेंबर 2025 वार शुक्रवारी होत आहे. अमावस्या जी आहे तर ती 20 नोव्हेंबर 2025 रोजी कार्तिक अमावस्या असणार आहे. दुसऱ्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात म्हणजेच 21 नोव्हेंबर 2025ला मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते.
कार्तिक अमावस्या ही 19 नोव्हेंबर 2025 बुधवार सकाळी 9 वाजून 43 मिनिटांनी सुरू होत असून 20 तारखेला गुरुवारी दुपारी 12 नंतर म्हणजे सॉरी 12 वाजून 16 मिनिटांनंतर समाप्त होत आहे. परंतु उदयतिथीनुसार अमावस्या जी आहे तर ती 20 नोव्हेंबर 2025 वार गुरुवार
या दिवशी आहे. त्यामुळे शुक्रवारी मार्गशीर्ष महिन्याची जी सुरुवात आहे ती होत आहे. यंदा 4 मार्गशीर्ष गुरुवार असणार आहेत. 27 नोव्हेंबर 2025ला पहिला मार्गशीर्ष गुरुवार, तर 4 डिसेंबर 2025ला दुसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे. 11 डिसेंबरला तिसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे आणि 18 डिसेंबरला चौथा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे. 19 डिसेंबरला अमावस्या आहे, त्यामुळे आपल्याला शेवटचा जो गुरुवार आहे तर तो 18 डिसेंबर 2025 रोजी जो आहे तो त्याचं उद्यापन करायचं आहे. या दिवशी व्रताचं उद्यापन करायचं. एकूण 4 गुरुवार असणार आहेत. मार्गशीर्ष महिन्याचा पहिल्या गुरुवारी व्रताचा आरंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करतात. यावर्षी आपल्याला चौथ्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. परंतु काही जणांना काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्याचे व्रत जमलं नाही तर त्यांनी कोणत्या महिन्यात पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. काही जण तर वर्षभर या व्रताचं पालन करतात, तर तुम्ही वर्षभरसुद्धा हे व्रत करू शकता. हे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत कोणीही करू शकतं. कन्या, स्त्री, पुरुष सर्वजण हे व्रत करू शकतात. तर या दिवशी दिवसभर उपवास करून हे व्रत केलं जातं आणि सायंकाळी उपवास सोडला जातो. लक्ष्मीची मनोभावे पूजा करून, आरती करून नैवेद्य अर्पण केला जातो. पूजा झाल्यावर महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचली जाते. त्याचबरोबर अनेक जणांना प्रश्न पडतो की ही पूजा नेमकी कथा कधी मांडावी, सकाळी की संध्याकाळी? खरं तर ही पूजा तुम्ही सकाळी शक्य होईल तितक्या लवकर स्नान करून
मांडू शकता, पण काही जणांना सकाळी पूजा करणं जमत नाही. काही जणांना भरपूर कामे असतात, काही कारणास्तव तुम्हाला जर जमत नसेल तर तो शक्यतो दुपारी 12च्या आत तुम्ही ही पूजा मांडू शकता. आणि त्याही वेळेस जर तुम्हाला नाही जमले तर सायंकाळी 5 ते 7 या वेळेत कधीही तुम्ही ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. परंतु ही वेळ जी आहे तर ती चांगली वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते. तिन्ही सांजेला आपण ही पूजा अवश्य करू शकतो. परंतु भर उन्हाचं दुपारी 1-2 वाजता आपण ही पूजा करू नये. शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी केली तरी अतिउत्तम. जर या दोन्ही वेळेमध्ये जमलंच नाही नसेल तर मग दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या सोयीनुसार ही पूजा मांडू शकता. परंतु दिवसभरातील एखादी वेळसुद्धा खूप शुभ असते आणि ती सकाळची वेळ शुद्ध, सात्विक आणि प्रसन्न असते. त्यामुळे जमलं तर सकाळीच करावी किंवा सायंकाळी वेळसुद्धा लक्ष्मी येण्याची वेळ असते, वातावरणात प्रसन्नता असते. तुम्ही जी सुद्धा पूजा मांडणार आहात ती सायंकाळी मांडू शकता.
अशा छान प्रसन्न वातावरणात आपण महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरात केलं तर लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल. तर आता आपण या मार्गशीर्ष व्रताबद्दल थोडीफार माहिती पाहणार आहोत, परंतु व्रताचे काही छोटे छोटे नियमसुद्धा आहेत. जर का आपण योग्यरित्या व्यवस्थित या व्रताचे नियमांचे पालन केलं तर आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होतं. त्यामुळे या नियमांचं पालन अवश्य करा. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करणार असाल तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, शुद्ध अंतःकरणाने अगदी मनोभावे श्रद्धा ठेवून आपल्याला ही पूजा करायची आहे. या दिवशी दिवसभरामध्ये उपवास करायचा आहे. सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री आपण भोजन करून हा उपवास सोडायचा आहे. आणि एखाद्या गुरुवारी जर तुम्हाला काही अडचण आली, कोणत्याही प्रकारची असो, तर तुम्हाला गुरुवारची पूजा करता आली नाही तर अशा वेळी आपण फक्त उपवास करायचा आहे. जमलं तर तुम्ही घरातील कोणत्याही व्यक्तीकडून पूजा करून घेऊ शकता किंवा मग नसेल तर फक्त उपवास केला, कहाणी स्वतः वाचावी किंवा ऐकावी. कहाणी वाचताना आपल्या घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून ही कहाणी ऐकावी किंवा शेजाऱ्यांना सुद्धा निमंत्रण तुम्ही देऊ शकता. आणि सायंकाळी गायीची पूजा करून गायीलाही नैवेद्य दाखवावा. उद्यापनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी प्रत्येक गुरुवारप्रमाणे पूजा करायची आहे, कहाणी वाचायची आहे, आरती करायची आहे. 5 किंवा 7 सुवासिनींना किंवा कुमारिकांना बोलवून हळदी कुंकू, एक एक फळ, व्रताची एक पोती जी आहे ती शक्य असेल तर द्यायची आहे. ब्राह्मणांना शिदा, वस्त्र, दक्षिणा देऊन नमस्कार करायचा आणि त्यानंतर सर्वांनी भोजन करावे. त्याच दिवशी गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती करावी, सर्वांना प्रसाद द्यावा. जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमले नाही तर कोणत्याही महिन्यात पहिल्या गुरुवारी या लक्ष्मी व्रताची सुरुवात करावी. हे व्रत वर्षभर पाळावे. अडचण निर्माण झाल्यास दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत तुम्ही सुरू करू शकता. असे अखंडपणे वर्षभर जर तुम्ही हे व्रत आणि शेवटी याचे उद्यापन करावे, त्यामुळे नक्कीच यश लाभत असतं.
पाळावे
या दिवशी आपल्या घरातील वातावरण आनंदीमय, मंगलमय आणि प्रसन्न ठेवावे. कोणालाही अपशब्द बोलू नयेत, घरात वादविवाद करू नये. आणि जसं आपण श्रावण महिना पाळतो तर अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवसामध्ये घरात मांसाहार बनवणं पूर्णपणे टाळायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही जर या व्रतादरम्यान योग्य त्या नियमांचे पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं नक्कीच फळ तुम्हाला मिळेल. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेच्या संदर्भातील हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला कसा वाटला, यातील माहिती आवडली का, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी आणि माता महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते आणि उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.